मलाक्कावरून आता जोहर बाहरूसाठी निघालोय मी. यार, एक नंबर रोड आहे यार यांचे, एक नंबर रोड आहे. हे बघा, रोड बघा. <laughs> ऑसम. जोहर बाहरू हे ऍक्च्युली मलेशिया आणि सिंगापूरच्या बॉर्डरवर येतं. तर मलेशियातलं बऱ्यापैकी मोठं शहर आहे. त्यामुळे जोहर बाहरूला जाणार, तिथून जे सिंगापूरची बॉर्डर आहे ती बघणार आणि तिथेच मी एक स्टे बुक केलेला आहे एअरबीएनबी थ्रू. तर तिथे मी आज स्टे करणार आहे. तर आता वाजले संध्याकाळचे 4, त्यामुळे तिकडे पोचता पोचता 5:30 होतील मला. तर बघू बॉर्डर कव्हर होते का नाही. नाही जर आता जर नाही झाली तर मग उद्या सकाळी सकाळी उठून मी पहिले तिथे जाईल आणि मग त्याच्यानंतर मला इपोला जायचंय. तर अशी माझी एक जर्नी मी प्लॅन केली आहे उद्यापर्यंतची. त्याच्यानंतरच आपण बघू.
Etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath.
अरे मित्रांनो, शेवटी आलोय बघा जोहरला. तर इथून सिंगापूर फक्त 5 किलोमीटर आहे, मी जिथे सध्याला उभा आहे. आणि हे जोहरमधलं एक दोन ठिकाण आहे तिथे, ॲक्च्युली जास्त ठिकाणं नाही काही बघायला. त्यामुळे याला किंग्स मॉन्युमेंट म्हणतात. तर इथल्या राजाचं काहीतरी मे बी काही <laughs> स्मारक असेल किंवा काय म्हणावं याला, मला काही कळत नाही. फक्त वर एक हे दिलेलं आहे त्यांनी, ताज ठेवलेला आहे आणि असे चार पिलर आहे. पण एकदम मस्त आहे. इथले लोक वगैरे इथेच आहेत फिरायला वगैरे संध्याकाळी, है ना. त्या साईडला एक पार्क पण आहे आणि मस्त आहे. सिटी तर एकदम मस्त आहे बघा. वाटलं होतं की छोटी असेल, पण सिंगापूर जवळ असल्यामुळे बऱ्यापैकी डेव्हलपमेंट इथं झालेली आहे. तर मलेशियामध्ये कसं आहे माहिती का, इथे ॲक्च्युली किंग रूल करतात. तर 5-5 वर्ष ते रूल करतात. तर सध्याला जो आहे ना किंग, तो जोहरचा किंग आहे. त्यामुळे तुम्ही बघाल ना, हे किंग स्मारक आहे, राईट? आणि त्या साईडला जर तुम्ही बघाल ना, तर दोन सिक्युरिटी गार्ड उभे आहेत बघा तिकडे. व्हाईट कलरमध्ये एक आहे ना, तर ते किंगचं हाऊस आहे इथलं. तर किंग या ठिकाणी राहतो आणि त्याच्या समोरच हे स्मारक आहे. <laughs> तर मे बी माहित नाही आणखी म्हणजे हे याची 5 वर्षाची टर्म कंप्लीट झाल्यानंतर दुसरा किंग येईल, जे की पाच प्रांतातले पाच किंग आहेत, ते अल्टरनेटिव्हली मलेशिया या देशावर राज्य करतात. तर नवीनच माहिती मिळाली मला, मी इथे विचारली तर ही मला माहिती त्यातनं मिळाली.
Whispering pines, sing me your tune, caught in the rhythm The stars and the moon. Teach me the language of
हाच तो पार्क आहे ऍक्च्युली. एकदम मस्त लाइटिंग वगैरे केली यार यांनी, नाही का? लोक येत आहे, मस्तपैकी पार्किंग करताय आणि लहान पोरांना घेऊन आत जात आहे. लाइटिंग वगैरे बघा आणि खूपच मॉडर्न आहे. मलेशिया पूर्ण देशच खूप मॉडर्न आहे. कुठल्याही कुठल्याही पार्टमध्ये जा, तुम्हाला भयंकर लाइटिंग आणि भयंकर सारे मॉन्युमेंट्स दिसतील. हे बघा, लोक सगळे इथं आलेले आहेत आणि इथेच फोटो वगैरे चालू आहे त्यांचे. लोकल लोक जास्त येतात ऍक्च्युली इथं. तर हा तो तुम्हाला समोर दिसतोय ना हा सिम्बॉल, हा इथला जो प्रॉव्हिन्स आहे ना जोहर, तर त्या प्रॉव्हिन्सचा हा एक फ्लॅग मधला पार्ट आहे ऍक्च्युली. त्यांच्या फ्लॅग मध्ये हा सेम सिम्बॉल आहे. <laughs> मस्त यार, मस्त बनवलं यांनी सगळं. बघू शकता जोहर सिटी, एक नंबर आहे यार ही सिटी, खूपच मस्त आहे, खूपच मस्त आहे. आणि सिंगापूरची यांची कनेक्टिव्हिटी खूप चांगली. इथले लोक ऍक्च्युली म्हणजे अपडाऊन करतात, तर त्यांना ऍक्च्युली त्यांना वर्क विजाची काही गरज नसते माझ्या मते, कारण की बरेच लोक सिंगापूरवरनं अपडाऊन करतात हे मलेशियाचे. मे बी जसं आपलं इंडिया नेपाळचं कसं आहे की आपले लोक तिथे जाऊन काम करू शकता, त्यांचे आपल्याकडे येऊन काम करू शकता. सेम यांचं असं आहे मलेशिया आणि सिंगापूरचं, की मलेशियन तिकडे जातात, काम करतात, सिंगापूरचे लोक पण इकडे येऊ शकतात. काही रोकटोक नाही, काही नाही. फक्त त्यांच्याकडे एक पासपोर्ट असायला हवा किंवा इथलं जे पण गव्हर्नमेंट डॉक्युमेंट आहे ते असायला पाहिजे, कारण की पोर्ट ऑफ एंट्रीच्या वेळेस ते ते विचारतात. बस.
The earth's gentle sigh,
हाच तो जोहरचा फ्लॅग.
Lullaby sung to the
हा इथला मेन मार्केट आहे ऍक्च्युली. तर यार एक नंबर आहे यार, इथली वाईब्सच मला आवडली माहिती का या जोहरची. आणि सॅटर्डे संडेला तर खूप गर्दी असते, त्यामुळे पार्किंग सुद्धा भेटत नाही आम्हाला.
Caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of
हे आहे ते मेन मार्केट.
Stories that linger on the breath.
मला खूपच आवडू लागले यार हे शहर. मे बी don't know, मलेशियातले जास्त शहर कव्हर झाल्यानंतर मे बी नंतर मी डिसाईड करेल मला सगळ्यात जास्त कोणतं आवडलं. पण सध्याला तरी हे खूप आवडले. क्वालालंपूर चांगलं आहे, खूप मॉडर्न आहे, पण ट्रॅफिक, पार्किंगचे पैसे आणि ते रस्ते चुकणं, अरे बापरे, ते खूप जास्त आहे. पण हे एकदम सुटसुटीत वाटलं हे शहर आणि मॉडर्न तेवढंच आहे.
While rivers whisper truth as they flow down.
यार मंदिर पण आहे इथं. <laughs>
And their songs
actually या साईडला ना तमिळ लोक खूप आहेत, त्यामुळे तुम्हाला बरेच मंदिर असे तमिळ पद्धतीने जे मंदिर असतात ना तसे मंदिर खूप दिसतील इथे.
In time by nature.
आता आम्ही असा एरिया बघायला चाललोय जिथे ऍक्च्युली जिथून सिंगापूरची घरं दिसतील आणि ती बॉर्डर एरिया ऍक्च्युली. याच्या आधी आम्ही एक ट्राय केला, तिथून आम्हाला काही दिसत नव्हतं. तर आता दुसऱ्या एरियात चाललोय, तिथून बघू काही दिसतं का सिंगापूर, नाही का. तेच एक जागा अशी आहे की जिथे ओपन बीच आहे ऍक्च्युली. तर आतमध्ये पोहायला वगैरे अलाउड नाहीये, पण तुम्ही बीच फ्रंट म्हणू शकता, नाही का. तिथे जायचं आणि बीच बघायचा. तर तिथे चाललोय आता आम्ही. विकेंड असल्यामुळे खूपच जास्त गर्दी आहे यार. पार्किंग सुद्धा जवळपास म्हणजे 1 किलोमीटर दूर करावं लागली. मस्त इथे रेस्टॉरंट टाईप बनवलं यांनी. हाच तो बीच आहे ऍक्च्युली. तर ऍक्च्युली मी आता विचारलं एकाला, तर ते म्हणे की हे आधी बीच होता म्हणे, पण नंतर ते पाणी कमी कमी होत गेलं, आता बॅकवॉटर टाईप झालेलं आहे सगळं. आणि हे बघताय ना तुम्ही हे पाणी, याच्या पलीकडे तुम्हाला दिसेल ज्या बिल्डिंग दिसत आहेत ना, त्या सगळ्या सिंगापूरमध्ये येतात. ही सगळी रांग लागली आहे ना, ही सगळी सिंगापूरला जायसाठी लागलेली आहे. सध्याला मी ज्या स्पॉटवर आलोय ना, इथून बघा हे पाणी सगळं दिसतंय ना, या सगळ्या जहाज, हे पाणी क्रॉस केलं ना त्या साईडला सगळं सिंगापूर आहे. एक नंबर आहे यार. हे बघा या सगळ्या बिल्डिंग. या बिल्डिंग मध्ये ज्यांचे अपार्टमेंट आहे ना किंवा ज्यांचे फ्लॅट आहेत ना, त्यांना रोज सिंगापूर दिसतंय 24 तास. हाच तो वॉटरफ्रंट आहे ऍक्च्युली. हा या साईडला जो ब्रिज आहे ना, त्या ब्रिजवरनं तिथल्या ज्या कार्स आहेत मलेशियाच्या, त्या तिकडे पास होतात. इथे एक चेक पॉईंट आहे ऍक्च्युली, त्यांना तो क्लिअर करावा लागतो आणि त्यानंतर ते सिंगापूरमध्ये जाण्यासाठी अलाउड आहेत. एक नंबर व्ह्यू आहे.